Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
मुदखेड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीमती गिरिजाबाई पचलिंगे व आमचे 15 उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे घड्याळाच्या चिन्हावरती निवडणुकीत उभे केलेले आहे. या माध्यमातून या जिल्ह्याचे जे नेते म्हणून गेले अनेक वर्षापासून मिरवतात असे नेते आमच्या लोकांना त्या ठिकाणी दाब दडपशाही करून, हुकुमशाही करून त्या ठिकाणी त्यांच्यावर दबाव आणून त्या ठिकाणी आमचे माणसं या ठिकाणी फोडण्याचा त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. म्हणून आज भाजपच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरते. आता तुम्ही पाहिलं असेल की भोकर मतदारसंघामध्ये भोकर असेल, मुदखेड असेल, हा बालेकिल्ला म्हणून त्यांचा तुम्ही ओळखला जातो. अशा प्रसंगी या ठिकाणी उमेदवाराला दाब दडपशाही करून त्यांना आमिष दाखवून या ठिकाणी फोडण्याचा प्रयत्न या भागाचे प्रतिनिधित्व करणारे आपले अशोकराव चव्हाण यांनी हा प्रयत्न केलेला आहे. परंतु मुदखेडची जनता सुज्ञ आहे. येणाऱ्या ह्या 2 तारखेला तुम्हाला इथला निकाल दिसेल की मागच्या तुम्ही पाहिलं असेल की मागच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी अपक्षांना आपण नगराध्यक्ष केलं होतं. त्याच पद्धतीनं उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये आमच्या गिरिजाबाई पचलिंगे या बहुमताने नगराध्यक्ष होतील असा आम्हाला या ठिकाणी आत्मविश्वास या ठिकाणी आहे.
जो उमेदवार दिला होता तुम्ही 6 मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, तो भाजपमध्ये गेल्यानं काय फरक पडला असं तुम्हाला वाटतं?
अजिबात नाही. त्या प्रभागामध्ये आमचा उमेदवार जो त्या ठिकाणी आहे त्यांना नगराध्यक्षपदाचा उमेदवार येईल, गट अ मधला सुद्धा त्या ठिकाणी उमेदवार आमचा निवडून येईल. निवडणूक राजकारणामध्ये लोक अनेक येतात, अनेक जातात, परंतु त्यामध्ये एखादा माणूस गेला म्हणून काही तिथं निवडणूक संपणार नाही किंवा तो काही आमच्या निवडणुकीवर त्याचा परिणाम होणार नाही, परंतु त्या माणसावरती पक्षात योग्य ती कारवाई केली जाईल.
एकंदरीत आपल्याला काय वाटते, आमिष दिला असेल, धमकी दिला असेल असं काय वाटतं?
अशोकराव चव्हाणांचं राजकारण गेल्या मी 20 वर्षापासून या ठिकाणी भोकर मतदारसंघामध्ये पाहतोय. त्यांनी नेहमीच या प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकांना पैशाचं आमिष दाखवून त्या ठिकाणी हुकुमशाही करून त्या ठिकाणी लोकांना दडपण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी घाबरणार नाही, कारण देशाचे आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार आणि आमचे जिल्ह्याचे नेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब एक सक्षम नेतृत्व आम्हाला जिल्ह्यामध्ये आहे. त्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुम्ही उद्या 2 तारखेला पाहताल की 13 नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं 13 पैकी किमान 8 नगरपालिकेवर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा या ठिकाणी फडकेल. तुम्ही आज पाहिलं असेल की नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उभे केले, सेकंड नंबरला काँग्रेसने केले आणि 3 नंबरला भाजप या ठिकाणी आहे. पण उद्या 2 तारखेला सुद्धा ही सगळी जनता भाजपला 3 नंबरलाच या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये ठेवेल, हा आत्मविश्वास आम्हाला या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आहे.
आपण एक आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे की नगराध्यक्ष पदाचे प्रतिनिधी म्हणून आपण या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया देणार आहोत? जो आपला जो उमेदवार बंड करून भाजपला सपोर्ट केलेला आहे त्यामुळे आपल्याला काय फरक पडला असं वाटतं का?
नाही, एक उमेदवार आमचा गेल्यामुळे आम्हाला कुठलाच फरक पडत नाही. जनता आमच्या पाठीशी आहे आणि आमचा उमेदवार गेला म्हणजे असा असा गेलेला नाही. हे अशोकरावने त्याला पैशाची लालूच दाखवून, धमकी देऊन या पद्धतीने त्याला पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. आणि कालच अशोकरावच्या पत्नी हा काल काही लोकांना अशा धमक्या देत होत्या या मटगल्लीत की माझा जर अध्यक्ष नाही आला तर मी गावचा विकास काय, गावामध्ये तुमच्या एक नाली सुद्धा होऊ देणार नाही. आमचा उमेदवार जर नगराध्यक्ष पदाचा जर पाडल्या तर 5 वर्ष तुम्हाला गावामध्ये एक नाली सुद्धा आम्ही होऊ देणार नाही, अशा धमक्या देत आहेत. तर या
या प्रभागातील जे मतदार बांधव आहेत त्यांना आपण या माध्यमातून काय सांगणार, काय आव्हान काय करणार आहोत?
या प्रभागातील लोकांना मी हेच आवाहन करतो की आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार माझी आई आहे आणि आमचा पूर्ण सुरणे, चंद्रकांत सुरणे युगुर्ले, चंद्रकांत युगुर्ले हा एक आमचा नगरसेवक म्हणून उमेदवार आहे. आम्हा दोघाला आणि ते सुद्धा जे ज्या याच्यावरून गेलेला आहे, म्हणजे घेतलेला आहे, त्यांना सुद्धा लोकांनी मतदान करावे. त्या याच्यावर मतदान करून दाखवावे की लोकांची शक्ती आणि पैशाचे बळ काय असते. घड्याळ निशाणीवर मतदान करावे.
माधवराव पचलिंग यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा. 7 नंबर हो मावशी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तुम आगे बढ़ो. अरे त्या गद्दाराचं करायचं काय? अरे त्या गद्दाराचं करायचं काय? राष्ट्रवादी.
काँग्रेस पक्षाचा नागोराव अंगार है.
बाकीचा भंगार है.
अरे या गद्दारायचा करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
या गद्दारायचा करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नागोराव तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
गद्दारायचा करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
अरे या गद्दारायचा करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
नागोराव तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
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 अरे गद्दाराचं करायचं काय?
खाली मुंडका वरी पाय.
काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अरे त्या गद्दाराचं करायचं काय? अरे त्या गद्दाराचं करायचं काय? नागराव पाटील तुम आगे बढ़ो. नागराव पाटील तुम आगे बढ़ो.